हे मंडळी नमस्कार. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे प्रसादाची रेसिपी. 1.25 किलो प्रसादाची रेसिपी आहे ही. केळ्याचा शिरा बनवत आहेत आपण, प्रसादासाठी जो बनवतो तो. त्याच्यासाठी मी 1.25 किलो तूप टाकून घेतलेलं आहे पातेलीमध्ये, बघा याप्रमाणे. आणि याला थोडंसं वितळून देते. थोडंसं वितळलं की मग आपल्याला याच्यामध्ये 1.25 किलो रवा घालायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे मी. 1.25 किलो तूप, 1.25 किलो रवा आणि 1.25 किलो साखर आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे. तर तूप थोडंसं वितळलं की मग आपल्याला याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तर आपण तूप थोडंसं वितळू देऊया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये रवा घालूया. आता मी रवा घालून घेत आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये छान असं. याचा जोपर्यंत आपल्याला सुगंध येत नाही भाजलेला तोपर्यंत आपल्याला याला छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे मी मोठंच पातेलं घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं मोठं भांडं असलं ना की मग आपल्याला व्यवस्थित हलवता पण येतं याला, नाहीतर मग छोटं भांडं घेतलं ना की मग आपल्याला अंदाज येत नाही, कारण की आपण जेव्हा याच्यात दूध पाणी काय म्हणजे आपल्या याच्यानुसार घालत असू ना, त्याच्यानंतर हा म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे फुलतो ना, तर मग त्याच्याने आपल्याला मग हलवायला व्यवस्थित जमत नाही. त्याच्यामुळे मी असं आगळपगळ जरा मोठंच पातेलं घेतलेलं आहे, कारण की मला हा प्रसाद व्यवस्थित असा बनवायचा आहे. मी अजून थोडंसं तूप ऍड करते. सुरुवातीला मी अर्ध घातलेलं ना, आता अर्ध घातलेलं आहे. आपण नंतर अजून तूप घालून घ्यायचं. मदर डेअरीचंच तूप मी यूज केलेलं आहे. हे गाईचं शुद्ध तूप आहे, छान असं. तर व्यवस्थित असं सॉरी हलवत राहायचंय आपल्याला. थोड्या थोड्या वेळाला आपल्याला हलवत राहायचंय, जेणेकरून आपला रवा भांड्याला चिटकायला नको. तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करून घेऊया. तर 1.25 किलोचा प्रसाद करायचा आहे, त्याच्यासाठी मी अर्धा डझन केळी घेतलेली आहे. तुम्ही 4 पण टाकू शकतात, 5 पण टाकू शकतात, पण मी बऱ्याच वेळेला प्रसाद केलेला पण आहे आणि मी प्रसादाची ऑर्डर पण घेते. तर खूप अतिशय चविष्ट हा प्रसाद होतो आणि सगळ्यांना खूप आवडतो, त्यामुळे मी हेच प्रमाण ठेवलेलं आहे. कुठे कुठे 2 किंवा 3च केळी ऍड करतात, पण मी 1.25 किलोच्या प्रसादाला तुम्ही अर्धा डझन केळी वापरायचीच. खूप छान आणि टेस्टी प्रसाद लागतो.
तर बघा याप्रमाणे केळीची साल मी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला तिला मधोमध कापून बारीक बारीक असं तिचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे रवा व्यवस्थित आपला झाला की मग रव्यामध्ये आपल्याला ती केळी पण तुपामध्ये त्या रव्याबरोबरच भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. तर मी केळीचे असे बारीक असे काप करून घेते, बघा तुम्हाला दिसतच असेल याप्रमाणे. नाहीतर तुम्ही किसणीवर किसून पण घालू शकता, पण मी असे कापच करून घेत आहे छोटे छोटे. बघा याप्रमाणे. आता रवा पण आपला फुलायला लागलेला आहे बऱ्यापैकी आणि भांड्याला अजिबात मी चिकटू दिलेला नाहीये, कंटिन्यू याला हलवत आहे मी हळूहळू. बघा याप्रमाणे, म्हणजे रव्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत. तर मी इथं वेलची पूड घालून घेतलेली आहे. याप्रमाणे असं व्यवस्थित असं याला हलवत राहायचं, म्हणजे भांड्याला चिकटणार नाही किंवा जळणार नाही कुठून. बघा छान असं खूप असं लालसर पण नाही करायचंय याला, असंच तुम्ही हलवत राहिले ना की आपोआप तुम्हाला याचा भाजल्याचा सुगंध यायला लागेल, मग समजायचं की हा भाजला गेलेला आहे. कारण की आपण तूप पण जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुपामध्ये हा व्यवस्थित असा भाजला जातो. तर याप्रमाणे असं बघा बुडबुडे पण यायला लागलेले आहेत, म्हणजे रवा व्यवस्थित आपला भाजत आहे. तर आता या स्टेजला आता आपण थोडासा रव्याचा कलर बघा चेंज झालेला आहे आणि तूप पण वरती व्यवस्थित असं दिसायला लागलेलं आहे. तर मी ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहे. पाव किलो काजू घेतलेला होता, पाव किलो बेदाणे आणि चारोळी मी 50 ग्रॅम याच्यात घातलेली आहे. आणि आता केळी घालून घेऊया आपण आणि आणखी व्यवस्थित असं परतवायचं आहे आपल्याला. केळी थोडीशी मऊ होईपर्यंत थोडंसं चम्मचच्या साहाय्याने तुम्ही याला केळीला दाबून घेऊ शकता. पण आपण म्हणजे आता टाकलेली आहे ती तूप एवढं गरम असतं ना की ती ते केळी आहे ना ती आपोआपच लवकर मऊ होऊन जाते. आणि आता थोडं थोडं दूध घालून आपण याला व्यवस्थित हलवायचं. एकदम दूध नाही घालायचं, गरम दूध घालत आहे मी. साईडला मी दूध गरम करून घेतलं होतं.
1 ते 1.5 लिटर किंवा 2 लिटर, जसा म्हणजे रव्यामध्ये जितकं मावेल तेवढं आपण टाकायचा अंदाजे. परफेक्ट अंदाज नाही सांगता येत, कारण की कोणी जाड रवा वापरतं, कोणी बारीक रवा घेतं, त्याच्यामुळे परफेक्ट अंदाज नाही सांगता येणार. तुम्ही साधारण 2 लिटर दूध बाजूला गरम करत ठेवायचं किंवा 1 लिटर दूध आणि त्याच्यामध्ये अर्धा ते 1 लिटर पाणी ऍड करून त्याला तापत ठेवायचं. आणि मग जसं याच्यामध्ये म्हणजे घालता घालता तुम्हाला बरोबर अंदाज येईल त्या हिशोबाने घालायचं. तर बघा आता व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे आणि मी आता साखर घालून घेते याच्यामध्ये. साखर पण तुम्हाला जर थोडं कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी घालायची, म्हणजे 1.25 किलोपेक्षा थोडी कमी घातली तरी चालेल, कारण की आपण केळी घातलेलीच असते, त्याच्यामुळे केळ्याचा गोडवा हा ऑलरेडीच प्रसादाला आलेला असतो, त्यामुळे साखर कमी घातली तरी चालते. 1 किलोच्या अंदाजाने तुम्ही घातली तरी चालते, काही हरकत नाही. मी पण 1च किलो घातलेली आहे, कारण की मी अर्धा डझन केळी घातली आहे, त्यामुळे 1 डझन, नाहीतर प्रसाद खूप गोड होऊन जाईल, कारण की ही केळी आहे ती एकदम पिकलेली होती आणि पिकलेलीच केळी याच्यामध्ये घालायची आहे. बघा किती मऊसूत असा आपला प्रसाद हा झालेला आहे. तर आपण थोडीशी याला वाफ देऊन घ्यायची, म्हणजे साखर एकदम व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल, मेल्ट होऊन जाईल. मला आता पूर्ण म्हणजे अंदाज आलेला आहे किंवा दुधाचं ते प्रमाण सगळं परफेक्ट आलेलं आहे, कारण की बऱ्यापैकी ऑर्डर येते प्रसादाची, त्याच्यामुळे कंटिन्यू माझा हा प्रसाद म्हणजे बनवण्यात येतो, त्यामुळे परफेक्ट असा अंदाज आलेला आहे. तर आपली वाफ देऊन झाली की मी दाखवते तुम्हाला. तर याप्रमाणे बघा किती छान मऊ असा प्रसाद आपले झालेला आहे, एकदम मऊ आणि खाताना इतका छान, एवढा टेस्टी असा लागतो ना केळी घातल्यामुळे. तर बघा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.